नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
आठ मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं Ratnagiri मध्ये सहा ठिकाणी महिला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचीच आरोग्य तपासणी केली जाईल. मुलींची असेल, महिलांची असेल, बुजुर्ग महिलांची असेल, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, डोळ्याचे, कानाचे, घशाचे डॉक्टर, गायनॅक गायनाईकचे प्रॉब्लेम्स असतील तर ते डॉक्टर, त्याच्यानंतर प्री कॅन्सर डिटेक्शन युनिट हे पहिल्यांदाच Ratnagiri मध्ये येतं आहे, ते महिलांसाठी आपण तिथे आणतोय. ब्लड टेस्ट होतील. तर या सगळ्या मोफत वैद्यकीय शिबिराचा Ratnagiri संगमेश्वर मतदारसंघातील महिलांनी लाभ घ्यावा हीच आपल्यामार्फत मी विनंती करतो.